हा chicken rassa पाहूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही? दिसायला जेवढा भारी झालाय ना, चवीला त्यापेक्षाही भारी झालेला आहे. खास विदर्भ स्पेशल मसाला वापरून हा chicken rassa आज मी बनवलाय. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. अगदी एक टेबलस्पून तेलामध्ये कांदे, खोबरं आणि टोमॅटो मीठ टाकून भाजून घ्यायचे. हलकासा काळसर रंग येईपर्यंत. मीठ घातल्याने कांदा वगैरे लवकर भाजला जातो. त्यानंतर यामध्ये लसूण पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर घालून थंड झाल्यावर मसाला वाटून घ्यायचा आहे. आता इथे अर्धा किलो चिकन ना वाफळवून घेतलं, त्यानंतर अगदी पाणी घालून पाच मिनिटं शिजवलेलं आहे. आता इथे chicken rassa बनवण्यासाठी दोन तीन टेबलस्पून तेल गरम करायचं, त्यामध्ये वाटलेला मसाला घालून चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार, पण नेहमी जेवढं लाल तिखट घालतो ना त्यापेक्षा एक चमचा कमी घालायचं. आणि यामध्ये आता घालायचा आहे ऐसवार मसाला, अगदी विदर्भ स्पेशल खमंग चवीचा, भाज्यांच्या रस्स्याला दाटसरपणा आणणारा, त्याचबरोबर भाज्यांना छान सुगंधित करणारा असा हा ऐसवार मसाला यामध्ये घालायचा आहे. तीन टेबलस्पून घातलाय. छान परतून घेतल्यानंतर तेल सुटेपर्यंत मसाला होऊ दिला की यामध्ये चिकनचे पीस घालून एकदा व्यवस्थित मिक्स करून अगदी दोन तीन मिनिटाची वाफ काढायची आहे. त्यानंतर शिजवलेलं चिकनचं पाणी, त्याचबरोबर जास्तीचं मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचंय. खळखळून याला उकळी काढल्यानंतर अगदी गॅसची फ्लेम मंद आचेवर करून चिकन चांगलं शिजवून घ्यायचं. आणि तुम्ही इथे बघू शकता काय सुंदर कट भाजीला आलाय. आणि तुम्हाला रस्सा दाखवते किती छान दाटसर झालेला आहे. तर कमी वाटण जरी तयार केलं ना तरी तुम्ही ऐसवार मसाला घालून मस्त दाटसर रश्श्याची आणि चविष्ट भाजी बनवू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.